ऑलरेडी माझी कॉफी झालेली आहे आणि विदाऊट शुगर कॉफी असते माझी. तर एक आहेत आमच्या बाजूवाले शेजारी आहेत, ते एवढा आग्रह करतात ना मला, कमी पण करून देत नाही आहेत दूध आणि खूप प्रेम करतात माझ्यावर. त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात, पण त्यांना व्हिडिओमध्ये मला घ्यायचं आहे पण ते रेडी नाही आहेत. पण माझ्यासाठी खूप एफर्ट्स घेतात. मी जेव्हा पण येते त्यांच्याकडे तर मला कधीच ते बोलतात ना असं उपाशी पाठवत नाहीत. काही ना काहीतरी रिक्वेस्ट करा, हट्ट करतात की तू हे खायचंच, तू हे प्यायचंच, चहा घे नाही तर काहीतरी घे, असं नेहमी रिक्वेस्ट करत असतात.
जिमवाली आहेत ना ते?
हां, तर बघा त्यांनी खूप सुंदर अशी कॉफी बनवली माझ्यासाठी आणि खूप हट्ट केला. तर आपण आता त्यांच्या प्रेमाखातर आता ही कॉफी घेणार आहोत. <laughs> Thank you so much.
डबा डबा नाही द्यायचा ना मी कधी. म्हणजे बाप्पाला कधीच डबा बिबा.